मोबाईल दिला नाही म्हणून मुलग्यानं आत्महत्या केली. कालची न्यूज आहे, जर बघितलं असाल तर. म्हणजे काय झालंय, मुलं आणि आई वडील.
कारण आपल्याला सर्वांना सांगितलेलंच आहे. आता आपण विषयाकडे वळू. वेळ सुद्धा खूप झालेला आहे. तर पुढं आता साहेब आलेले आहेत. ज्या काही घटना घडलेल्या आहेत अंमली पदार्थाविरुद्ध आणि त्याची माहिती आपल्याला आहे, त्यापेक्षा पोलिसांकडे जास्त माहिती आहे, कारण त्याच्या कंप्लेंट्स वगैरे झालेल्या आहेत, तर ते आपल्याला त्याविषयी माहिती देतील. त्याच्या
सागरी पोलीस स्टेशन. आज आपण इथं ज्या काही घटना घडल्या त्या अनुषंगानं आपण एकत्र जमला, त्यासाठी आपल्या सर्वांची मी पहिल्या स्वागत करतो आणि मला येण्यास थोडा अपरिहार्य कारणामुळे उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपल्याला थोडं. आजचा जो आपला कार्यक्रम आहे, म्हणजे जे आपण इथे जो जमा झालो आहे, त्या ह्याच्यामध्ये सर्वप्रथम ते आपल्या अर्नाळा सागरी पोलीस स्टेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली त्यांना आपण सर्वांनी उभं राहून एक दोन मिनिटं आपण पहिल्यांदा श्रद्धांजली वाहू आणि त्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू.
ओम शांती शांती शांती.
त्यावेळी सुद्धा आपल्या समाजात एक मोठ्या असं का केलं, हे काय केलं, या गोष्टी सुद्धा पालकांनी थोड्या कटाक्षानं पाळल्या पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुकतीच आपल्या इथे एक अतिशय गंभीर आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे की म्हणजे ते आता सांगणं सुद्धा चुकीचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही शाळेला सूचना, शाळेमध्ये ह्यावेळी दक्षता या सर्व गोष्टीबाबत आपण मीटिंग केलेली आहे. त्यामुळं पेरेंट्सनी सुद्धा आपल्या मुलावरती थोडंसं लक्ष ठेवा. म्हणजे इन शॉर्टमध्ये बोलायचं तर बदलापूरसारखी घटना घडलेली आहे आपल्या एरियात, त्या आपण शांततेत आपण सर्व ती म्हणजे आरोपीला अटक वगैरे करून जे काही कायदेशीर कारवाई वगैरे ती आपण केलेली आहे. त्यामुळं असं काही कुठं काही अनुचित प्रकार घडला तर त्याचा गोंगाट न करता ती शांततेत कशी पार होईल याकडे आपण कायदा सुव्यवस्था प्रश्न या गोष्टीमध्ये पोक्सोमध्ये बघा आपल्याला माहिती आहे की माहिती देणं कंपल्सरी असतं पोलिसांना, किंवा त्या गोष्टी प्रसारित करणं हा सुद्धा कायद्यामध्ये गुन्हा आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर.
देखील केलेली आहे, पण पोलिसांकडनं आम्हाला कोणतं सहकार्य लाभलं नाही. बऱ्याच ठिकाणी अड्डे आहे, सगळी लोक ह्याच्याशी सहमत आहे. आगे.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही नक्कीच कारवाई करू आणि आम्ही पेट्रोलिंग करत असतो. ते तुम्हाला आता सिव्हिलवरती असतात, ते अशा गोष्टी जे असतात ना ते सिव्हिलवर असतात. आता आम्ही परवा ते बालाजी मोठं रेसिडेन्स आहे त्याच्या पाठीमागपर्यंत जाऊन आलेलो आहे. बालाजी तर जोली कुठं आला ते गेले होते.
घेतली पाहिजे, कारण शाळेच्या आजूबाजूला काही पानटपरीवाले वगैरे असतात, ते अवैधपणे हा प्रकार करत असतात आणि मुलांच्या हाती त्या वस्तू देतात.
त्यासाठी मी आता सांगितलं की आपण विद्यार्थ्यांचं अचानक दप्तर वगैरे चेक करा की जेणेकरून जर त्यांच्याकडे असे काही पदार्थ असतील तर ते आपल्याला दिसतील आणि आपण त्या विद्यार्थ्यावरती पण नजर ठेवू, तो कुठं जातो काय होतो ते. म्हणजे बघा, कुठलीही गोष्ट जो दोन नंबर करणार असतो तो पोलिसांना चुकवून करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमच्या परीनं त्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये पेट्रोलिंग करतो. जे तुम्ही बोलता ते आमचं सिव्हिल ड्रेसवर असतं, ती लोक फिरत असतात, त्यामध्ये तुम्हाला वाटत नाही की पोलीस फिरतात ते. आपल्याला नक्कीच कारवाई करायची आहे, असं काही हे नाही. काल आम्ही 6 पानटपरीवरती कोप्ताच्या कारवाई केलेल्या आहेत. नवीन जो कायदा आहे ना, कोप्ता कायदा, आणि आम्हाला ते आता लोक अदालत आहे, त्या लोक अदालतपर्यंत 100चं टार्गेट आहे. त्यामुळे 100 कारवाई लोक अदालतपर्यंत करायचीच आहे. त्यामुळे त्या टार्गेटनुसार सुद्धा आम्हाला नक्कीच कारवाई करता येते आणि मी करतोय ते. तरी सुद्धा जर तुम्हाला काय माहिती असेल तर ते कळवा म्हणून आम्ही आपल्याला आव्हान केलेलंच आहे की तुम्ही सांगा, आपण ते गोपनीय तुमचं नाव ठेवू आणि 100% आपण कारवाई करू.
नाही, आपण म्हणालात की आम्ही सिव्हिलमध्ये जातो, तर मला असं वाटतं की आपण युनिफॉर्ममध्ये जर गेलं तर त्याचं एक वेगळं इम्प्रेशन पडतं आणि आपण शाळा आणि कॉलेजेस ह्या ठिकाणी जरूर असे पेट्रोलिंग करावं असं आमची इच्छा आहे.
आपण दोन प्रकारचं पेट्रोलिंग करायचं, एक दहशत माजवण्यासाठी आणि एक कारवाईसाठी.
बरोबर.
आपल्याला जर नुसता अवेअरनेस करायचा आहे तर तो ड्रेसवरती पेट्रोलिंग करतो. तर आपल्याला खरोखर कारवाई करायची आहे तर तो ड्रेसवरचा पोलीस बघितला की लांबूनच आला तो करणारच नाही ना, तो
बरोबर, तो आधी सावध होईल.
सावध होणार.
म्हणजे कसं थोड्याशा राऊंड झाल्या ना युनिफॉर्ममध्ये की विद्यार्थ्यांना एक असं वचक राहील की पोलिसांची इथून फेरी होते, म्हणजे आपण ह्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे, असं होऊ शकतं.
काय काय विद्यार्थ्यांच्या यायचं.
नाही नाही, शाळेच्या मधून, शाळेत वगैरे नाही, पण शाळेच्या बाजूने की इथून पोलिसांची गाडी गेली, पोलिसांची गाडी गेली ना, एवढं सुद्धा इनफ असतं.
शाळेच्या मुलांच्या हातात हे पदार्थ आहेत.
म्हणजे तुम्ही बाहेर उतरलंच पाहिजे असं नाही.
ठीक आहे, आपण पेट्रोलिंग तर करतो आणि अजून वाढवू, कारण आमचं पंचिंग बीट मार्शल कंपल्सरी आहे. आपल्याकडे 2 बीट मार्शल आहे आणि त्या बीट मार्शलना पंचिंग असतं. या ठिकाणी या वाजता जाऊन तो तिथं त्यानं पंच केला आणि त्याची नोंद आपल्या CP ऑफिसला असते. त्यामुळे ते बीट मार्शल फिरत असतात, त्याचं पंचिंग होत असतं आणि ते 100% पंचिंग हे झालंच पाहिजे रोज.
त्यामध्ये पंचिंग होत असतं 100%. म्हणजे पॉईंटला तो गेला मोबाईलवरती, त्या मोबाईलवरती तो जाऊन तिथं पंच करतो, तर त्याचं रेकॉर्ड होतोय किती वाजता तो तिथे गेला किंवा नाही गेला. ते वरिष्ठ ते रोज बघत असतात आणि तिथे लगेच जर एखाद्या दिवशी जरी नुसतं 90% जरी पंचिंग झालं तरी आम्हाला वरून विचारणा होते.
म्हणजे एक शिक्षिका म्हणून मी जेव्हा विद्यार्थ्यांना पोलिसांच्या बद्दल सांगते की आम्ही दम देतो की नाही, आम्ही पोलिसांमध्ये तक्रार करतो असं नाही वाटलं पाहिजे, मग अशा वेळेला त्यांना काही भीती वगैरे वाटत नाही. पोलीस अर्थात मित्र ह्या दृष्टिकोनातूनच त्यांना देत असतात सगळे सर्व जे काही काउन्सिलिंग असतं ते मित्र कुठे आल्यानंतर सांगतातच की आता तुम्ही घाबरू नका. आणि खरंच.
ते आल्यानंतर ते जिथे राहतात वगैरे तिथे सर्व बॉम्ब वगैरे भरून घेऊन त्याच्यावरती सुद्धा कारवाई झाली. तिची फॅक्टरी ते फॅक्टरी नाव तुम्हाला दिसते.
ठीक आहे
सर, कसं आहे माहिती का?
आणि अजून पुढचं सांगायला म्हणजे जर तुम्हाला असं जर काही संशय देखील वाटत असेल बांगलादेशी आहे तर तुम्ही कळवा. म्हणजे काय होतं, त्याला आपणच पहिले खतपाणी घालतो. म्हणजे आपल्या घरातच भांडी धुणं धुयाला कमी किमतीत बांगलादेशी भेटतो म्हणून आपण कामाला लावतो, किंवा आपल्याकडं कुठल्या तरी एखाद्या घरपट्टीत झोपडपट्टीत जिथं कोण भाडोत्री येत नाही परंतु तो तिथं राहतो, त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन न करता त्याला आपण भाड्याने देतो. या गोष्टी तुम्ही सुद्धा न करता ते तात्काळ कळवा. म्हणजे आम्ही आता मच्छीमार सोसायटी सगळ्या ज्या 6 जेवढ्या सोसायटी आहेत, मला वाटतं 28 तारखेला मिटिंग घेतली आपण. आम्ही 28 तारखेला त्यांची मिटिंग घेतली सर्व लोकांची, आणि त्या सर्व मच्छीमारांनी सांगितले की बर्फ उचलणारे, मच्छी पकडणारे किंवा हे काय कमी किमतीत भेटतात ना यांना. त्यामुळे जर याच्याबद्दल जर तुम्हाला काय माहिती असेल तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्याच्यावरती 1001% कारवाई करणार.
ते आहे अभिजित त्यांनी बोलले असताना की आपल्या आगाशीच्या पाटबंदर एरियामध्ये ना असंख्य बांगलादेशी अजूनही आहेत.
सांगितलं.
तुम्ही म्हणतात की एक पकडला पाठवला. ऐका ना, ऐका ना, पहिले मला मला फक्त बोलून द्या.
ऐका ऐका, तुम्ही शांत ऐका, असंख्य आहे ते तुमचं म्हणणं बरं आहे, सांगाल मी. आज आपण त्याच्यात 30 लोकांचं आणलेलं आहे त्यांना, त्याची कागदपत्रे जी आहेत ना
आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहेत ना, हे तुम्हाला सरासर भेटतील. त्यांची जन्माचे दाखले मागवा तुम्ही.
बाबा, जे आम्हाला जे कायद्याने जेवढा अधिकार आहे तेवढा आहे
काय म्हणतो तुम्ही जन्माच्या दाखल्यावरून कळते आपल्याला की तो बांगलादेशी आहे की नाही.
आता आम्ही तुम्हाला सांगितलं ना, ते
त्यांच्याकडे एकाकडे पण जन्माचा दाखला नाहीये.
त्यांना इंडियन व्हिसा कंपल्सरी आहे ना.
व्हेरिफिकेशन त्यासाठी व्हेरिफिकेशन आम्ही पाठवणार आहे.
नाही, त्यांच्याकडे जन्माचे दाखलेच नाही. जन्माचा दाखला देऊ शकत नाही ते. आधार कार्ड बनवू शकतील. तुम्ही बांगलादेशला गेले तरी मिळणार तुम्हाला इथं आधार कार्ड आहे, पण त्यांच्याकडे जन्माचा दाखला मागवा.
आधार कार्ड तरच मिळतात.
हे तुमचं अगदी बरं आहे. आता त्या पुढचं मी सांगतो, आपण इकडून परवाची कारवाई केली तर जाणार आहे.
पण आता तुम्ही सांगतात एकाच वर कारवाई झाली म्हणजे तो बांगलादेशी सापडला, म्हणजे ऍक्च्युअल तो बांगलादेशी होता. आता जर या वस्त्या आहेत तर ते ऍक्च्युअल लोकांना सांगा की ते बांगलादेशीच आहेत का ते रहिवासी आहेत किंवा नागरिक आहेत आपलेच, की त्यामुळे ना हा गोंधळ होतोय की अरे समोर दिसतोय पण तो बांगलादेशीच आहे असंच गृहीत धरतात लोक. त्याच्यामुळे तुमच्यावर एक प्रश्न विचार
आता ते आम्ही कुठं फिरत बसणं सांगत बसणं की बांगलादेशी काय नाही. आम्हाला जे वाटतं, आम्ही जे कारवाई करतो, आम्ही चेकिंग करतो, त्याच्यात तो आहे का नाही. जर आम्हाला वाटलं की हा बांगलादेश वाटलं नाही, त्याच्याकडे प्रूफ नाही इंडियन, वाटण्यावरती काय चालत नाही. काय सांगायला ना, एअरपोर्ट बांगलादेश एअरपोर्टवरून त्यांना परत आणावं लागलं.
नाही, म्हणजे आता ज्या वस्त्या आहेत तर ते आहेत का नाही हे तर लोकांना सांगा तुम्ही की नक्की ते
आपण जे आता जे हे म्हणतात ना आधार कार्ड हे आहे, आता जबरदस्ती आपण पाठवले ना.
तुम्ही त्यांच्या सगळ्यांचे आधार कार्ड घेतल्या, त्यांना सांगा की जन्माचा दाखला द्या.
बांगलादेशीच आहेत.
हा सगळ्यात मोठा पुरावा आहे.
हो ते आम्हाला माहित नाही ना काय करायचं.
जन्माचा दाखला देऊ शकत नाही तुम्हाला ते.
जन्माला टाकला काय, पासपोर्ट आहे त्यांच्याकडे,
पासपोर्ट सोडा साहेब, जन्माचा दाखला मागवा.
तर आम्ही प्रत्येक आगाशीमध्ये 17 भंगाराचे दुकान आहेत.
त्यांच्याकडे आहे ते आहे.
मी प्रत्येकाला जाऊन सांगितलं, तुमचे जे तुमच्या घरामध्ये झाले आहेत बायका मुलं, त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आधार कार्ड पॅन कार्ड तर मिळणारच, पण जन्माचे दाखले, तिथल्या तुमच्या शाळेचा दाखला हा पण कंपल्सरी दाखवा. ते उलटं मला सांगायला लागले, तुम्हाला काय गरज आहे, आम्ही ते देतो.
तुम्ही ऐका, बरोबर आहे.
आणि तुम्ही सांगता ना, नाही नाही तेच ऑलरेडी
तुम्ही नाही नाही, तुम्ही विचारायचंच नाही, तुम्ही आम्हाला येऊन सांगा.
एक गावकरी म्हणून आमची पण जबाबदारी आहे ना की सगळं माहिती असायची.
तुम्हाला नाही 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 नाही, तुमची जबाबदारी नाही. तुमचं काम आहे पोलिसांना सांगायचं. पोलीस ते व्हेरिफिकेशन करतील, कारण त्यातून वादविवाद होईल आणि एखादं तुमचं नुकसान होईल. म्हणजे मी हे नाही सांगत, आपल्याला काम करायचं आहे चांगलं. तुम्ही नका विचारू, तुम्ही पोलिसांना सांगा. तुम्हाला संशय आहे ना की हा आहे हा आहे, त्याला सांगा, आपण नक्की आणू त्याला. त्याचं सगळं जेवढं व्हेरिफिकेशन आहे बघा, याचं 3 स्टेपमध्ये व्हेरिफिकेशन होतं, आम्ही करतो. ती कागदपत्र आपण DCP ऑफिसला पाठवतो, तिथून SB special branch आहे, तिथं त्यांचं फिंगरप्रिंट्स वगैरे सगळं चेक केलं जातं. आलं लक्षात? जेवढं काही शासकीय जी काही यंत्रणा आहे, जे वरून जे रूल्स अँड रेग्युलेशन आहे त्याप्रमाणे सगळं होतं.
सर तुम्ही सांगता ना एक बांगलादेशी पकडला, ज्या ऐका ना सर.
हे आता गेलो.
तुम्ही तपासू शकतात आणि ते त्यांच्याकडे ऑलरेडी फेक असू दे किंवा कसं काय त्याचा तपास नंतर त्यांच्याकडे ते असतात अवेलेबल. जे जागा मालक आहेत मग सांगितल्याप्रमाणे किंवा जे भाडोत्री ठेवतात ह्यांच्या विरोधात कडक कारवाई करता येईल तर त्यांच्यावरतीच आपण प्रेशर जास्त टाकून किंवा कशा प्रकारे जास्तीत जास्त त्यांच्यावरती प्रेशर टाकून माणूस घाबरला पाहिजे बांगलादेशाला घर देतो ना, त्यांना माहिती असतं इकडे कोणी अशा अवस्थेत राहायला येणार नाही, बांगलादेशीच राहायला म्हणजे असे बाहेरचे आलेली माणसंच राहतील वगैरे, त्यामुळे भाड्याच्या हिशोबाने ते ठेवतात. तर त्यांच्यावरती आपण काय आणि कारण मी आता तुमच्या साईटवर बघितलं तर आता मी वाचलं की कंपल्सरी नाही आहे तुम्हाला तुमची परमिशन घेणं, म्हणजे अगोदर ते परमिशन घेणं कंपल्सरी होतं भाडे.
भागामध्ये चार पाच ज्या घटना घडल्या.
नाही, राहू दे.
नाही, नाही, हा माहिती आहे.
आपल्या भागात ज्या 4-5 घटना घडल्या तर तुम्ही म्हणालात की त्या घटना त्या त्या वैयक्तिक कारणं काही वेगवेगळे होती प्रत्येकाची. तर मला जे ऐकूयात माहिती आहे, म्हणजे माझ्या कानावर, मी एक सामान्य माणूस आहे, तर आपल्या आगाशीला जे क्लेटस नावाचा जो मुलगा आणि नंदाखाली यांची मोडस ऑपरेंडी जवळजवळ सेम होती. म्हणजे ते कुठून तरी जाऊन आले, वरती गेले आणि सुसाईड केलं. त्या बाबतीत त्यांचे मोबाईल वगैरे काय असतील किंवा त्यांचा काही तपास करायचा असेल तर त्या बाबतीत काही कळेल का?
त्याबाबत आम्ही तुम्हाला काही सांगू शकत नाही, म्हणजे तुम्हाला वैयक्तिक माहिती होतं. त्याचं जे योग्य रीतीने जे काही तपास चौकशी आहे ती सगळी चालू आहे. त्यांच्या पालकांशी काय केलं काय नाही ते सर्व आम्ही त्यांच्या पालकांना माहिती दिलेली आहे. त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करत आहे. ते काय आहे?